विकास कामांचा फायदा उमेदवाराला होणार असल्याचे प्रतिपादन पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक वीसमधून बिनविरोध निवडून आलेले भाजपचे उमेदवार अजय बहिरा यांनी केले ते श्वेता बहिरा यांच्या प्रचार फेरीदरम्यान बोलत होते अजय बहिरा पुढे म्हणाले लोकनेते रामशेठ ठाकूर आमदार प्रशांत ठाकूर आणि माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे नेते प्रभाकर बहिरा आणि जयंत पगडे यांनी केलेल्या प्रयत्नांमुळे प्रभागात भाजपची वाटचाल सुरू आहे नागरिकांकडून आलेल्या प्रतिसादाच्या जोरावर पालिकेच्या माध्यमातून करोडो रुपयांची विकास कामे करण्यात आली असून त्याचा लाभ या निवडणुकीत उमेदवारांना होणार आहे विरोधी पक्ष या प्रभागात आधीच कमकुवत झाला होता आणि आता नावालाही शिल्लक राहिलेला नसल्यामुळे निवडणूक कठीण राहिली नाही तरीही सर्व मतदारांपर्यंत पोहोचणे हे आम आमचे कर्तव्य असल्याचे त्यांनी सांगितले मतदार हा राजा असून मतदानाच्या दिवशी जास्तीत जास्त मतदान होण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत त्यामुळे मतदार राजा या प्रभागात भाजपच्या पाठीशी उभा राहील आणि मोठ्या फरकाने भागातील उमेदवार श्वेता बहिरा विजयी होतील असा विश्वास शेवटी अजय बहिरा यांनी व्यक्त केला काल निवडणुकीमध्ये अजय बहार यांचं नाव जाहीर आहे आता पुढील नियोजन कसं असेल आणि लोकांचं त्याबद्दल कसा प्रतिसाद मिळतो खरं सांगा झालं तर टोटल महानगरपालिकेमध्ये वीस प्रभाग आहेत वीस प्रभाग मध्ये आमचा प्रभाग वीस नंबर सन्मान्य लोकनेते रामशेद ठाकूर साहेब आपले सर्वांचे लाडके आमदार प्रसन्नदास ठाकूर जिल्हा अध्यक्ष आवनाची कोळी तसेच आमच्या शहराचे अध्यक्ष सुमी धुमधाराव ते पण आज उमेदवार म्हणून उभे आहेत तसेच आमचे सभाग परिजी ठाकूर माझ्या माझे ज्येष्ठ बंधू प्रभाकरजी भैरा पगडे साहेब आणि आमच्या वाडच्यातील ऋण भैरा ही विनोद बिनोड काय खरं तर हा करिश्मा सर्व आमदार साहेबांचाच सा आहे आणि आमचे प्रभाकर भैरा यांनी खूप मेहनत घेतली म्हणजे विनोद करताना असताना करता समोरचा उमेदवार हा खूप कमकुवत असताना आपण कुठल्या पक्षाचं नाव घेत नाही पण त्या पक्षाचा प्रभावाने उठून टाकलेला आहे आणि विरोधक शिल्लक ठेवला नाही आणि विरोध करताना माझ्या सोबत प्रियंका आणि आज आम्ही आजपासून शेतात तुम्ही भरा आमच्या काकी जे आहेत त्यांचं आम्ही प्रचाराची सुरुवात आमच्या केलेली आहे प्रभात केलेली आपण कोणती विकास काम लोकांपर्यंत लोकांना बसवला जातात पुढे या प्रभावात काम करत असताना या प्रभात पोजीगाव काउंध्रा हिंगारी आणि तक्का तक्का गाव परिसर तक्का या प्रवाह पाच वर्षामध्ये आम्ही जवळ पासष्ट कोटीची कामं या प्रवाहा केली सिमेंट मोडचा रस्ता असेल पाण्याच्या डाक्या असतील सिवरेज लाईन असतील गटर असतील अशी बरीचशी कामं या आम्ही केली आणि त्याच्यामध्ये नंतर आता आमचे कोल्हा समाज समाजाचे शिल्प आम्ही आमच्या पंचमुखी होती सन्मान्य आमचे परिश ठाकूर यांच्या माध्यमातून तिथे उभारण्यात आलेला आता आमच्या माजी नगरसेवक सुनीलजी बैरा यांच्या धर्मपत्नी म्हणजे श्रीता काकी बैरा आमची ती आता आमच्या एकच उमेदवार आमचा आता शिलक राहिलेला आहे आणि या प्रभागात टोटल एकवीस हजार आठशे मतदान आहे आम्ही शक्यता जास्तीत जास्त मतदान कसं होईल आणि त्या जास्त भरघोस मत कसे निवडून देईल याचा आम्ही नक्की प्रयत्न करू